ओझरजवळील दहाव्या मैल परिसरात आज पुन्हा एकदा प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. काही दिवसांपूर्वी अशीच परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा प्रशासनाला धडा मिळाला असे वाटले होते. मात्र आज पुन्हा शेकडो वाहनचालक आणि प्रवासी तासनतास अडकून पडले आहेत. वाहतूक कोंडीमागील प्रमुख कारणे दयनीय रस्त्यांची अवस्था, अपुऱ्या सिग्नल सुविधा, बेकायदेशीरपणे उभे केले जाणाऱ्या गाड्या, वाढत्या वाहन संख्येचे योग्य व्यवस्थापन न होणे असे असल्याने नागरिकांचे म्हणणे आहे. अचानक निर्माण झालेल्या या गोंधळामुळे प्रवाशांचा संताप ओसंडून वाहत होता. आम्ही दरवेळी या सम समस्येला सामोरे जातो. पोलीस येतात, थोडा वेळ कोंडी सोडवतात, पण कायमस्वरूपी उपाययोजना मात्र होत नाही, असे स्थानिकांनी सांगितले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.